नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
एक व्यक्ती एक पद याप्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणार आमदार राजू नवघरे. नगर परिषदेत संधी न मिळाल्यास त्यांना विविध समितीत स्थान दिलं जाईल, आमदार राजू भैया नवघरे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये इच्छुकांची संख्या वाढल्याने एक व्यक्ती एक पद याप्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यात येईल, असं आश्वासन आमदार राजू नवघरे यांनी पक्षाच्या बैठकीत दिलं. स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने पालकमंत्री नरहरी झिरवाळ व आमदार राजू नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार राजू नवघरे यांनी उपस्थित पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की नगर परिषद निवडणुकांमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये 3 ते 4 इच्छुकांची संख्या आहे. त्यामुळे नाराजी होण्याची भीती असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धोरणानुसार प्रत्येक कार्यकर्त्यांना एक सन्मानाचे पद मिळेल असे प्रयत्न केले जाणार आहेत. तसेच नगर परिषद अथवा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ज्यांना संधी मिळाली नाही अशा कार्यकर्त्यांना विविध समित्यांच्या मार्फत संधी देण्यात येईल, असं आश्वासन दिलं. यावेळी वसमत शहरासह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सामान्य माणसाच्या मध्ये झालेले आहे. कारण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारा पक्ष, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीला मानणारा पक्ष, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा पक्ष म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं जातं. मग आज कार्यकर्त्याची जबाबदारी, आज एका एका वार्डात प्रभागामध्ये तीन तीन चार चार जण आपल्याकडून इच्छुक आहेत. ज्या पद्धतीनं आपण इच्छुक आहेत त्याच पद्धतीने ही निवडणूक ही निष्ठा दाखवण्याची सुद्धा निवडणूक. कारण सगळ्या कार्यकर्त्यांना, रवी भाऊ तुम्ही सुद्धा आमच्या सोबत आता नव्याने सगळे जुडलेले, जुने नव्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आपल्याला कॉम्बिनेशन करून या शहरामध्ये अध्यक्ष असेल की नगरपालिकेचा अध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असतील, ते तुमच्या आमच्या विचाराचे जास्तीत जास्त कशा पद्धतीने बसतील यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. आणि जो कार्यकर्ता निष्ठावंत असतो, काम करणारा कार्यकर्ता असतो, त्यांना निश्चित न्याय मिळवून देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करणार आहे. त्यामुळं आपण कुठेही काळजी करू नका. नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत, त्यानंतर आपले पालकमंत्री इथे, त्यामुळं डीपीडीसीच्या उद्याच्या नियुक्त्या आपल्या माध्यमातून अध्यक्ष साहेब होणार होता. उद्या राज्य स्तरापासून ते ग्रामीण भागापर्यंतच्या सगळ्या जिल्ह्याच्या कमिटी असतील, सगळ्या ठिकाणी असेल, हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता जो कधी पक्षाच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या विचारांच्या विचारसरणीच्या पलीकडे जाऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम केलं. कधी त्यांच्यावर अडचणी आल्या, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची खूप मोठ्या प्रमाणावर गळचेपी झाली, पण त्यांनी त्या बाबतीमध्ये कुठेही विचार केला नाही. त्या कार्यकर्त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लढायचंय आणि ही लढाई निश्चित त्या कार्यकर्त्याला बळ दिल्याशिवाय आम्ही थांबवणार नाही. पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या जेवढ्या काही कमिटी असतील, तालुक्याच्या कमिट्या असतील, संजय गांधी निराधार कमिटी असेल, त्यानंतर आपल्या बाकीच्या सगळ्या ज्या कमिटी आहेत राज्य लेवलपर्यंतच्या डीपीडीसीच्या असतील, या सगळ्या ठिकाणी ज्या कार्यकर्त्याला नगरपालिकेला संधी भेटली नाही त्या कार्यकर्त्यासाठी निश्चित आपण काम.
काम करणार. हे काम करत असताना एक व्यक्ती एक पद या राष्ट्रवादीचं जे धोरण आहे, त्या पद्धतीने जास्तीत जास्त कार्यकर्त्यापर्यंत आपण पोहोचण्याचं काम त्या माध्यमातून करणार आहे. मी आता सांगितलं, ज्याला नगरपालिकेची तिकीट भेटतील त्यांना कोणी एखाद्या कमिटीवर आपण तिथे घेणार नाही. पण ज्या कार्यकर्त्यांना पक्षाचं काम केलंय, ज्या पक्ष कार्यकर्त्यांना पक्षाचा झेंडा उचलून तिथं लोकांशी लढण्याचं काम केलं असेल, त्या लोकांना कन्व्हिन्स करण्याचं काम केलं असेल, या कार्यकर्त्यांना निश्चित भविष्यामध्ये आपण तिथं न्याय मिळवून देण्याचं काम त्या माध्यमातून करू. तुम्ही म्हणत असाल एक वर्ष झाले आपलं सरकार आलंय, पण या नियुक्त्या का झाल्या नाहीत? नियुक्त्या न होण्याचं कारण खऱ्या अर्थानं तिथं सचिन भाऊ, मुजीब भाई, कारण काय होतं? कारण आमचे दीपक कातोरे असतील, आमचे इम्रान भाई असतील, आमचे मोमिता असतील, आमचे मुजीब भाई असतील, रवी भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, भोसले असतील आमचे, हे सगळेच म्हणायचे की एक एक वर्ष झालं काही मंडळींना आमच्यासोबत काम केलंय, त्यांना कुणीतरी आपण कमिटीवर घेतलं पाहिजे होतं. पण खरं कारण काय आता तुम्हाला सांगतो, आज इथं पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्याने नियुक्त्या कशामुळे नाही केल्या? नियुक्त्या न करायचं कारण होतं जिल्हा परिषद पंचायत समिती. ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये तिथं हे काम करत असताना, गुड्डू भाई, तुमको लगता होगा एक साल हो गया लेकिन अभी तक क्यों नहीं बनी हमारी कमेटियां? तो एक कारण ऐसा था कि ये इलेक्शंस में जिनको टिकट मिलने वाला है उनका हो गया, जिनको टिकट नहीं मिला उनको अपने को ये पदाधिकारी कितने विश्वास करके आए थे. पण यानंतरच्या सगळ्या नियुक्त्या ह्या आपल्याला डिसेंबर जानेवारीच्या नंतर, कारण आता बघितलं असेल तुम्ही की आता लगेच आपली नगरपालिका लागली, जिल्हा परिषद पंचायत समितीचे शिलेदार तर कडक कपडे घालून सगळे आले, पण तुम्हाला थोडा दम आहे, तुम्ही आता यायला निवडून आणा अगोदर, मग तुमचा नंबर निश्चित लागणार आहे. ग्रामीण संख्या वाढवणार आहे, कळंबोलीमध्ये त्याच पद्धतीने आहे, वसमतमध्ये तुम्हाला आम्हाला एका जागी तसंच करायचंय आणि आपण ऑलरेडी सेनगावमध्ये तर आहेतच. त्यामुळे ही सगळी विजयाची घोडदौड तुम्हाला आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला, जो बूथवर झटलेला कार्यकर्ता आहे, जो सामान्य माणसासाठी झटलेला कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही ही लढाई थांबवणार नाही. पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसोबत ही लढाई स्वतःच्या खांद्यावर घेऊन, डोक्यावर घेऊन लढण्याचं काम निश्चित करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपल्या सगळ्यांना.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.